बरेच शेतकरी बांधव असे आहेत की त्यांच्याकडे गायी असतील किंवा काही इतर काही गुरं असतात आणि या गुरांचं जे शेण असतं त्यापासून ते अशा पद्धतीनं शेण साठवून ठेवतात आणि बरेच शेतकरी बांधव जे साठवलेलं शेण आहे ते जसेच्या तसं उचलून शेतामध्ये टाकतात. यांना होतं काय, यामध्ये डायरेक्ट शेणखत उचलून शेतामध्ये जर टाकलं तर त्यामध्ये एक हुमणी अळी, तर ती हुमणी अळी काय करते, तिचं प्रजनन आणखीन वाढवते आणि ती शेतामध्ये तिचं जास्त प्रमाण झालं की मग ते ते मुळं ते क का कतरण्यास सुरुवात करतात. अशावेळी शेतातलं पीक हे सुकून जातं, वाळून जातं. परिणामी शेतकरी बांधवांचा जो औषधाचा खर्च आहे तो मोठ्या प्रमाणात वाढला जातो. एवढंच नव्हे, जर शे शेतकरी बांधवांना हा जो अतिरिक्त खर्च आहे तो क करावा लागत असल्यामुळं जे श जमिनीचे जे नुकसान होतं ते देखील खूप मोठ्या प्रमाणात होतं. अशावेळी तुम्ही हे जे शेणखत आहे हे असंच्या असं शेतामध्ये न टाकता याच्यावरती थोडी प्रक्रिया केली, कल्चर टाकलं आणि कल्चर टाकून जर याचं गांडूळ खतामध्ये रूपांतर केलं तर ते अगदी चांगल्या पद्धतीनं तुमच्या शेताला लागेल. तर खूप महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला या कल्चरचा उपयोग कसा केला जातो आणि तुम्ही देखील अशाच पद्धतीने डायरेक्ट शेणखत जर तुमच्या शेतामध्ये टाकत असाल तर नक्कीच तुम्ही ही प्रक्रिया करून टाकायचं आहे आणि ती पद्धत कशी आहे ती या ठिकाणी आपण समजून घ्यायची आहे.
त्याच्यानंतर याच्यात जी हुमणी आळी तयार होती, आता ह्या तुमच्या बायोकल्चर औषधानं जर समजा याची प्रक्रिया झाली बारीक तर समजा ह्या वर्षी लागू शकतं.
हं, हं.
हे समजा खत घट्ट बारीक होतं, बारीक घातल्यामुळं जर समजा हे जर उदाहरणार्थ तीन टारल्या तीन टारल्या ठिकाणी जर एकच टारली भरली तर शेतीच्या वाहतुकीचा जो पैसा आहे तो कमी पडतो, भराचे पैसे कमी लागतात आणि शेतात पांगवाचे सुद्धा पैसे कमी लागतात. जिथं तीन टारल्या पांगवाच्या तिथे एका टारलीवर म्हणजे मेंटेनन्स ॲडजस्ट होऊ राहिलं ते. त्याच्यामुळे ही जर प्रक्रिया सक्सेस झाली समजा तर हे करणं शेतकऱ्याला गरजेचं आहे. आम्ही याचा अनुभव तुम्हाला घडल्याच्या नंतरच सांगणार या गोष्टीचा.
बरोबर आहे, बरोबर. वाहतुकीचा खर्च कमी होतो.
वाहतुकीचा म्हणजे जवळजवळ बराचसा खर्च कमी होतो. शेतात बाया लाग लाग जिथं चार बाया लागायच्या तिथे दोनच बाया पांगवणं होईल, भराचे पैसे कमी व्हायला लागतील.
हं, हं, हं.
जर समजा बारीक झालं तर याचं मिश्रण सुद्धा ताबडतोब चांगल्या पद्धतीने होऊन जाईल.
बरोबर आहे, बरोबर.
जिथं तुम्हाला दहा दहा गोण्या खत टाकायचं आहे तिथं दहा गोण्या खत न टाकता तुमचं याच्यात
नाही तो तर शेणखताचा आमचा बेनिफिट आहेच आमचं, पण आता ह्या तुमच्या प्रक्रिया केल्यामुळं आमचा हा फायदा आहे.
हां
कोणता, जिथं चार जिथं चार ट्रॅक्टर न्यायचे तिथे एका ट्रॅक्टरच खत चाललं,
की तुमचं की जे बाहेरून जे खत आणणार आहे ते तर झालं तुमचं कमी खर्च लागला याचा. म्हणजे तुम्ही जेवण दहा गोण्या खत आणणार आहे, तुम्ही ते जर तिथं चा चार गोण्या टाकायच्या ते तुम्ही दोन गोण्या बी टाकल्या.
तो तर तो तर शेणखताचा बेनिफिटच आहे ना.
हां,
शेणखत हे तर सगळ्या शेतकऱ्यालाच माहिती आहे की शेणखताशिवाय शेती नाही आहे.
बरोबर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपण जवखेडा ठेंग हे शेतकरी अमोल ठेंग यांच्या शेता गुठ्यावर आलो होतो. याच्यासाठी की आपण त्यांच्याकडे शेणखत होतं व हे शेणखत ते द दरवर्षी डायरेक्ट टाकायचे, पण हे डायरेक्ट टाकल्यामुळे काय होतं, हुमणी आळायला लागायची. पण आपण काय केलं, त्यांना एक पर आपल्याकडे एक नेटसर्फ कंपनीचं बायोकल्चर आहे, याच्यापासून तुम्हाला पंचेचाळीस दिवसात चहा पत्तीसारखं गांडूळ खत तयार होणार. म्हणजे याच्यापासून तुम्हाला जे तुम्ही समजा खर्च लागायचा पाहिजे हे औंधा न लागता पुढच्या वर्षी त्याचा प उपयोग व्हायचा, हा तुम्हाला त्वरित रिझल्ट देणार. आणि हा आता आपण त्याचा त्यांना डेमो करून दाखवला, पण याचा आता रिझल्ट कसा येतो हा आपल्याला पंचेचाळीस दिवसानंतरच समजणार. त्यानंतर तुम्हाला आता जे पुढचा व्हिडिओ आपण बनवणार हा पंचेचाळीस दिवसानंतर तुम्हाला रिअल व्हिडिओ दाखवणार की बाबा याचं कसं खत तयार होतं. हे आपण जर शेतामध्ये तुमचं जर काडी कचरा असेल तर तुम्ही जे शेतामध्ये मजूर लावून काडी कचरा वेचता, हा काडी कचरा न वेचता त्याच्यावर जर पिंगळ फिरून जर फवारणी जर वल्ल केलं आणि त्याची जर फवारणी केली तर जे काडी कचरा आहे आणि जी तुमच्या शेतात हुमणी आळे जर असलीच तर ती पण नष्ट होते.